भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी अनेक भक्त आषाढी एकादशीचा उपवास करतात. ते पूजा करतात, ते विविध उपाययोजना करतात, जेणेकरून देवी लक्ष्मी घरात राहतील आणि घरात शांतता व सुख समृद्धी मिळेल. परंतु अशा काही गोष्टींचे वर्णन शास्त्रवचनांमध्ये केले गेले आहे. या एकादशीला या गोष्टींचं सेवन केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते, ज्यामुळे शांती मिळते. तसेच देवी लक्ष्मी घरात कायमस्वरूपी वास करतात आणि जेथे देवी लक्ष्मी राहतात तेथे पैशाचा अभाव राहत नाही. तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली राहते, कारण ही गोष्ट इतकी चमत्कारी आहे की एका रात्रीत नशीब चमकते आणि आयुष्यातील घडणारे वाईट घटना देखील टळतात, ज्यामुळे जीवनात कोणतीही अडचण येत नाही. या व्यतिरिक्त रखडलेली कार्ये कोणत्याही अडथळ्यांशिवाय देखील पूर्ण होतात. या व्हिडिओद्वारे मी आपल्या सर्वांना सांगेन की यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आषाढी एकादशी कोणत्या दिवशी साजरी केली जाईल आणि शुभ वेळ काय असेल. या व्यतिरिक्त या एकादशीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला यांना काय भोग अर्पण करावे, ज्यामुळे जीवनात आनंद, मालमत्ता आणि संपत्ती येईल. आपण कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत हे देखील आपल्याला कळेल. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी, शुभ दिवशी काय खाऊ नये हे देखील कळेल. तर या व्यतिरिक्त जर आपण चुकून या गोष्टी वापरत असाल तर आपल्याला उपवासाच्या उपासनेचे फळ मिळणार नाही आणि आपली इच्छा अपूर्ण राहू शकेल. म्हणून हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल. तर प्रिय भक्तांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आषाढी एकादशी कधी साजरी केली जाईल हे जाणून घ्या आणि उपवास सोडण्यासाठी शुभ वेळ काय असेल. प्रिय भक्तांनो, आषाढी एकादशी दोन हजार पंचवीस आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीवर साजरी केला जातो. यावर्षी ही एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी होईल. तसेच यावर्षीच्या एकादशीला तीन शुभयोग तयार होत आहेत. अशा परिस्थितीत आषाढी एकादशीच्या दिवशी शुभयोग, शुक्लायोग, सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्व दिवस शुभ दिवस राहील. यामध्ये आपल्याला पूजा, उपासना, दान इत्यादींचे शुभ परिणाम मिळतील आणि उपासना करणे, उपासना देण्याचे फळ बऱ्याच वेळा मिळेल. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंची पूजा सर्वार्थ सिद्धी योग, शुभयोग आणि आषाढी एकादशीवरील अनुराधा नक्षत्रात केली जाईल, ज्यामुळे भाविकांना शुभ परिणाम दिसून येतील आणि आनंद आणि समृद्धी जीवनात येईल. चला आता या दिवशी कोणत्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत, तर पहिलं आहे दुधी. प्रिय भक्तांनो, सत्व सात्विकता आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत आषाढी एकादशीला याचा वापर विशेषतः शुभ आहे, कारण तो भगवान विष्णूला खूप प्रिय आहे. तसेच दुधी शरीराला थंड करतो, पचन करणे सोपे आहे आणि उपवासाला ऊर्जा देते. हे बिना हळद, कांदा, लसूण, फक्त रॉक मीठ आणि देसी तूप घालून शिजवलेले असावे, कारण एकादशीला लसूण कांद्याचा वापर करण्यास मनाई आहे. अशा परिस्थितीत देवाची उपासना केल्यानंतर स्वतः खाणे सुद्धा चांगले आहे. तसेच देवी लक्ष्मीला सात्विक आणि साधं अन्न आवडते, म्हणून त्यांच्यासाठी दुधी देखील योग्य आहे. अशा परिस्थितीत आपण भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला आषाढी एकादशीला दुधी हलवा अर्पण करू शकता. हे स्वतःला सुद्धा तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून आपल्याला जीवनात आपल्या जीवनात शुभ परिणाम दिसतील आणि आपली अपूर्ण इच्छा लवकरच पूर्ण होईल. क्रमांक दोन, कच्ची केळीची भाजी. प्रिय भक्तांनो, केळीच्या वनस्पतींना सनातन धर्मात खूप विशेष महत्त्व आहे. केळी केळी भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. अशा परिस्थितीत कच्च्या केळी केळी ही अत्यंत सात्विक आणि धार्म धार्मिक पवित्र फळ आहे, जी केवळ आषाढी एकादशीला भाजी म्हणून खाल्ले जाते. कारण ही भाजी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, कारण ती संयम, शुद्धता आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. तसेच कच्च्या केळी हा शक्ती आणि पोषणाचा चांगला स्रोत आहे, जो उपवासाच्या वेळी कमकुवतपणापासून संरक्षण करण्यास मदत करतो. अशा परिस्थितीत आपण भगवान विष्णूला या एकादशीला केळीचे भाजी अर्पण करू शकता, ते स्वतःसुद्धा सेवन करू शकता. तसेच शक्य असल्यास या एकादशीच्या दिवशी केळीच्या वनस्पतीची उपासना करावी. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळेल आणि तुमचे अन्न संपत्तीचा साठा भरलेला राहील. क्रमांक तीन, सीताफळ. होय भक्त हो, सीताफळ हे ऊर्जेने समृद्ध आहे, जो आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि भगवान विष्णूला प्रिय आहे. अशा परिस्थितीत एकादशीच्या दिवशी त्याचे सेवन केल्याने जीवनात शुभ परिणाम होतो. तसेच भोपळा हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे त्याचे महत्त्व आणखी वाढते. अशा परिस्थितीत एकादशीच्या शुभ, शुद्ध आणि पवित्र दिवसावर जाडे मीठ, तूप, जिरे आणि शुभ शुद्ध भोपळा शिजवून भगवान विष्णूला अर्पण करावे. त्याचं पिवळा रंग ही देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे, ज्यामुळे ही भाजी तिच्यासाठी योग्य आनंद घेते. या व्यतिरिक्त ही भाजी केवळ आरोग्यासाठी फारच फायदेशीर नाही, तर ती शरीराला ऊर्जा प्रदान करते. या परिस्थितीत हे सेवन करून आपल्याला मानसिक तणाव, जीवनात आरोग्यासाठी आर्थिक संकट यासारख्या समस्यांचा सामना करावा लागत नाही. क्रमांक चार, खायचे पान, सुपारी पान. प्रिय भक्त हो, पान हा पूजा पठणात एक महत्त्वाचा भाग मानला जातो, जो पूजे उपासनेमध्ये वापरला जातो. अशा परिस्थितीत या एकादशीला भगवान विष्णू यांना सुपारीची पाने अर्पण करण्यासाठी धार्मिक शास्त्रात खूप शुभ मानले जाते. कारण पान हे केवळ सौंदर्य आणि शीतलतेचे प्रतीक नाही, तर ते प्रेम, श्रद्धा आणि समर्पण देखील सूचित करते. तसेच शास्त्रवचनानुसार जेव्हा गुलकंद, वेलची यासारख्या सात्विक पदार्थांना पानामध्ये जोडले जाते आणि ते तुळशी पानसह भगवान विष्णूला अर्पण केले जाते, तेव्हा हा आनंद खूप फलदायी आहे. अशा परिस्थितीत आषाढी एकादशीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीजी यांना लवकरच श्रद्धा आणि खरा अंतःकरण देऊन आशीर्वाद त्यांचा मिळत असतो. नातेसंबंधात गोडपणा निर्माण होतो, ज्यामुळे संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत बनले जातात आणि भक्तांना सुखद आणि आनंद समृद्धीचे आशीर्वाद मिळतात. परंतु सुपारीची पानं देताना आपण शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे, अन्यथा आपल्याला कोणत्याही प्रकारचे फळ मिळणार नाही, परंतु जीवनात कठीण समस्यांचा सामना करावा लागेल. क्रमांक पाच, तुळशीपत्र आणि पंचामृत. मित्र हो, आषाढी एकादशीला भगवान विष्णू यांना पंचामृत देण्याला फारच शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल किंवा शुद्ध जल पंचामृतमध्ये एकत्र केलं जातं आणि त्यात जेव्हा तुळशी पान ठेवलं जातं आणि ते देवाला अर्पण केलं जातं, तेव्हा भगवान विष्णू आपल्यावरती खूप आनंदी होतात, प्रसन्न होतात. भक्ताचे भवितव्य त्यामुळे उजळते, कारण तुळशी हे लक्ष्मी देवीचे रूप मानले जाते आणि ते विष्णू देवाला खूप प्रिय आहे. तसेच पंचामृत हे शरीर आणि आत्मा दोन्ही शुद्ध करण्याचा हेतू त्याच्यामध्ये असतो. अशा परिस्थितीत हा आनंद देण्यासाठी घरात आनंद, शांती, शुद्धता आणि आई लक्ष्मीला कारणीभूत ठरते. या व्यतिरिक्त आंघोळीनंतर हा भोग देवाला अर्पण केला जातो. यासह भक्तांचे नशीब चमकते आणि सर्व पाप आणि जीवनातील दुःख मिटवले जाते. क्रमांक सहा, तीळ. होय भक्त हो, तीळ काळा किंवा पांढरा दोन्ही भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत. विशेषतः जेव्हा त्यांना आषाढी एकादशीवर अर्पण केले जाते. अशा परिस्थितीत एकादशीवर तीळ बनवलेले तिळापासून बनवलेले लाडू किंवा तीळ मिश्रित गूळ अर्पण करणे खूपच पवित्र मानले जाते, कारण हा भोग आपल्या पापांचा नाश करतो आणि मनाला शुद्ध करतो, ज्यामुळे जीवनातील मानसिक ताणतणावाची समस्या कमी होते. तेच तीळ अग्निशामक घटकांशी संबंधित आहे आणि देवाला अर्पण केल्याने आत्म्यात श्रद्धा आणि ऊर्जा मिळते. या व्यतिरिक्त गूळ, तूप आणि कोरड्या फळांना तिळात मिसळून बनवले जाते आणि त्यावर तुळशीचं पान ठेवून देवाला अर्पण केले जाते. तसेच कोणत्याही प्रसाद भोग दाखवण्यापूर्वी तुळशीचं पान त्याच्यावर ठेवणे खूपच आवश्यक आहे, अन्यथा ते स्वीकारलं जात नाही. क्रमांक सात, पिवळं फळ. कोणतंही पिवळं फळ भक्त हो, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना एकादशीला पिवळं फळ अर्पण करणे हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण पिवळं रंग हे ज्ञान, शुद्धता आणि लक्ष्मीचं प्रतीक आहे. अशा परिस्थितीत आंबा, केळीसारख्या फळे विशेषतः एकादशीला भगवान विष्णू यांना अर्पण केले जातात. ते घरापासून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर करतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. आपलेले आपले रखडलेले काम गतीस लागते. क्रमांक आठ, नारळ. प्रिय भक्तांनो, नारळाचे सनातन धर्मात आणि उपासनेत खूप विशेष महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ म्हटलं जातं. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला हे अर्पण करणे अतिशय शुभ शुभ परिणाम देते. या व्यतिरिक्त नारळ हे संन्यास, समर्पण आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. त्याचे तीन डोळे त्रिनेत्र याचे प्रतीक आहे आणि त्याचे पाणी जीवनातील पवित्रतेचे प्रतिबिंबित करते. तसेच भगवान विष्णूला नारळ देण्यामुळे कार्य सिद्ध होते आणि मानसिक शांतता आणि व्यवसायात फायदेशीर ठरते. या व्यतिरिक्त जर तुमची संपत्ती कुठेतरी अडकली असेल तर ती देवी लक्ष्मीच्या कृपेने मिळते आणि जीवनात यश मिळते. म्हणून प्रिय भक्तांनो, या गोष्टी ज्या भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीजी यांना आषाढी एकादशीच्या शुभ पवित्र दिवसावर अर्पण केल्या पाहिजेत आणि स्वतः प्रसाद म्हणून त्याचा उपभोग घेतला पाहिजे. असे केल्याने तुम्हाला देवीची अफाट कृपा आणि तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे निवासस्थान कायम राहील. ते साधकाची आर्थिक स्थिती बळकट करते. आता आपण पाहूया की आषाढी एकादशीच्या शुभ पवित्र दिवशी काय खाऊ नये, जेणेकरून भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी रागावू शकतील आणि तुम्हाला उपवास धरल्याचं फळ मिळणार नाही. एक, तांदूळ. प्रिय भक्तांनो, या दिवशी तांदळाचं सेवन करू नये. या व्यतिरिक्त पद्मपुराणात असे वर्णन केले गेले आहे की जो एकादशीवर तांदूळ खातो तो अनेक पापांचा एक भाग बनतो आणि त्याला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होत नाही. तसेच जर आपण उपवास ठेवला तर तांदळाचा वापर या दिवशी उपवासाचे फळ नष्ट करतो. अशा परिस्थितीत जर आपण एकादशीचा उपवास ठेवला असेल किंवा नाही तर आपण तांदळाचे सेवन अजिबात करू नये, अन्यथा आपले जीवन दुर्दैवाने बदलून जाईल. क्रमांक दोन, लसूण आणि कांदा. प्रिय भक्त हो, या एकादशीला लसूण आणि कांद्यासारख्या तामसिक पदार्थांचा वापर करू नये. हे अन्न अशुद्ध आणि तामसिक बनवते, जे मनाला चपळ करून ते भक्तीपासून दूर ठेवते. तसेच शास्त्रवचनानुसार भगवान विष्णूला हे सात्विकता आणि शुद्धता खूप प्रिय आहे आणि त्या त्यांना तामसिक अन्नावर राग आहे. आई लक्ष्मी देखील अशा ठिकाणी राहत नाही जेथे अशुद्ध आणि गंधविरहित पदार्थ खाल्ले जातात. अशा परिस्थितीत या एकादशीला चुकून पण आपण लसूण कांदा खाऊ नये, अन्यथा आपल्या जीवनात आपल्याला कठीण समस्यांना सामोरे जावे लागेल. हे लसूण कांदा राहू केतूपासून उद्भवलेला आहे, ज्यामुळे अशुभ मानले जाते. क्रमांक तीन, वांगी. होय भक्तांनो, वांगीचा वापर या एकादशीला निषिद्ध मानले जाते, कारण ते सूड सूडबुद्धीचा भाजीपाला मानले जाते. तसेच या व्यतिरिक्त वांगीमध्ये सूक्ष्म कीटक होण्याची शक्यता असते. यामुळे पोटात गॅस, अपचन आणि जडपणा निर्माण होतो आणि यामुळे शरीरात कमकुवतपणा निर्माण होतो. तसेच हे उपवासाचा प्रभाव कमी करते. या व्यतिरिक्त ब्रह्मचर्य आषाढी एकादशीवर पाळले पाहिजे आणि वांगी खाल्ल्यामुळे कामवासना वाढते, ज्यामुळे तो अश-, अशुभ मानला जातो. अशा परिस्थितीत वांगी चुकून सुद्धा खाऊ नये, अन्यथा उपवासाच्या उपासनेचे फळ निष्फळ ठरू शकते. क्रमांक चार, नॉनव्हेज. प्रिय भक्तांनो, एकादशी सारख्या सद्गुण पवित्र दिवशी मांस, मासे, अंडी यासारख्या मांसाहारी वस्तूंचा वापर एक महान पाप मानलं जातं. आयुष्यात कधीही मांसाहारी नसले तरी आषाढी एकादशीला विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण हा दिवस संयम आणि भक्तीचा आहे. त्याचवेळी नॉनव्हेजमुळे हिंसाचार, छळ आणि क्रोधाची प्रवृत्ती होते, जे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना अप्रिय आहे. तसेच शास्त्रवचनानुसार उपवासाच्या दिवशी मांसाहारी व्यक्तीस जीवनात कठीण समस्यांना सामोरे जावे लागते, घरात नकारात्मक ऊर्जा दिली जाते आणि अशांतता आणि लढाईचे वातावरण बनते. क्रमांक पाच, डाळी आणि धान्य. होय मित्रांनो, हरभरा, मूग, मसूर इत्यादी सर्व प्रकारच्या डाळींना भक्तांनी या दिवशी खाणे एकादशीला प्रतिबंधित आहे, कारण हा दिवस अन्न त्याग करण्याचा प्रतीक आहे, ज्यामुळे स्वतःची शुद्धता आणि संयम पाळला जातो. त्याचवेळी अन्नाचा त्याग केल्याने शरीरातील सात्विक ऊर्जा वाढते आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच धान्य सेवन केल्याने देवी लक्ष्मी संपूर्ण आशीर्वाद देत नाहीत, जेणेकरून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या कृपेने वंचित राहू शकाल आणि तुमचे कामही खराब होऊ शकेल. क्रमांक सहा, शिळे आणि उष्ट अन्न. एका एकादशीच्या दिवशी शिळे आणि उष्ट अन्नाचे सेवन करणारे प्रिय भक्त हो अपवित्र मानले जातात, कारण अशा अन्नामुळे शरीरात छेडछाड होते आणि मनामध्ये आळशीपणा होतो. या व्यतिरिक्त भगवान विष्णूला ताजे, स्वच्छ आणि सात्विक अन्न आवडते. अशा परिस्थितीत शिळे अन्न घरात नकारात्मक ऊर्जामध्ये प्रवेश करते आणि देवी लक्ष्मीची कृपा दूर ठेवते आणि घरात दारिद्र्य पसरते. म्हणूनच या दिवशी उपासनेपूर्वी पूर्णपणे तयार केलेले अन्न खा आणि प्रथम ते देवाला अर्पण करा, नंतर ते प्रसाद म्हणून तुम्ही स्वीकारा. असे केल्याने तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि आई लक्ष्मी यांची अफाट कृपा मिळेल आणि तुम्हाला आयुष्यात यश मिळेल. तर मित्रांनो, आषाढी एकादशीला या चुकीच्या गोष्टीमुळे तुमचा नाश होऊ शकेल, अन्यथा पूजा करण्याचे फळ तुम्हाला निष्फळ ठरेल आणि आपण भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या कृपेपासून वंचित राहू शकता. त्यामुळे मित्रांनो, या गोष्टीचा नक्की विचार करा. या उपवासाला तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे फळ आणि हे पदार्थ खाऊ शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.